आणि आता बातमी आहे ती नाशिकमधून. नाशिकमधून किसान मोर्चाला सुरुवात झाली आहे. काहीही झालं तरी मंत्रालयावर धडकणारच असा निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. दरम्यान सलग दुसऱ्या दिवशी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन या मोर्चेकरी शेतकऱ्यांसोबत बैठक घेत आहेत. त्यांच्यासोबत जयकुमार रावल, महापौर देवयानी फरांदे, बाळासाहेब सानप हे आहेत. आणि या बैठकीमध्ये महाजन यांनी मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिलेलं लेखी आश्वासन देखील सादर केलं आहे आणि याच पत्रावर सध्या बैठकीमध्ये चर्चा सुरू आहे असं कळतं. सध्या गिरीश महाजन या शेतकरी नेते बोलतायत. दोन्ही दृश्य आपण पाहतोय. किसान मोर्चा जी आहे त्याला सुरुवात झालेली आहे. यापूर्वी गिरीश महाजन दुपारीच या शेतकऱ्यांना भेटण्यासाठी इथे पोहोचले होते. समजूत काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला, मात्र कोणताही तोडगा निघू शकला नाही. त्यानंतर गिरीश महाजन पुन्हा मुंबईत आले, त्यांनी मुख्यमंत्र्यांचं लेखी आश्वासन घेतलं आणि आता पुन्हा एकदा या मोर्चेकऱ्यांशी ते बोलतायत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी यांच्याकडे. चंदन, मोर्चा तर निघालेला आहे, गिरीश महाजन पोहोचलेत, पुन्हा एकदा वाटाघाटी, पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली.
खरं तर निखिला, गेल्या जवळपास दोन अडीच तासांपासून गिरीश महाजन त्याचप्रमाणे आंदोलनकर्त्यांचं जे शिष्टमंडळ आहे त्यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. प्रत्येक आंदोलन आंदोलकांच्या प्रत्येक मागण्यांवर पॉइंट टू पॉइंट अशा पद्धतीचं डिस्कशन जे आहे ते गेल्या अडीच तासांपासून सुरू आहे. आणि एकूणच ज्या ठिकाणी संभ्रमावस्था आहे त्या ठिकाणी थेट मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आंदोलकांचा एकूणच समाधान करण्याचा प्रयत्न गिरीश महाजन करतायत. मात्र अद्यापही जेवढे सगळ्या मागण्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात पूर्णपणे चर्चा जी आहे ती अद्याप झालेली नाहीये. बैठक अजूनही सुरू आहे आणि त्यामुळे आता या बैठकीला आणखी किती वेळ लागू शकतो हे जरी सांगता येत नसलं तरी कुठेतरी एकूणच जे काही सूत्रांच्या माहितीनुसार जी काही एकूणच बातमी येते त्या अनुषंगाने एक सकारात्मक अशा पद्धतीची चर्चा होती आणि कदाचित असं होऊ शकतं की या जवळपास दोन अडीच तास चाललेल्या बैठकीनंतर कदाचित या आंदोलनाच्या संदर्भात काहीतरी तोडगा निघू शकतो.
नक्कीच, धन्यवाद चंदन एकूणच माहितीबद्दल. किसान मोर्चा तर निघालेला आहे, सध्या गिरीश महाजन त्यांच्याशी चर्चा करतायत, तोडगा काढण्याचा प्रयत्न करतायत.